म्हणजे Uddhav Thackarey ला संपवून Kashmir शांत होणार आहे का?
Kashmir.
मध्ये मोदीजी बोलले होते, ते माननीय हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुखांबद्दल बोलले होते की बाळासाहेबांनी हा नाही विचार केला की Kashmir मधले पंडित माझा काय संबंध, कारण अख्ख्या देशात तेव्हा फक्त हिंदू हृदय सम्राटच होते की त्यांनी महाराष्ट्रामध्ये त्या काश्मीरी पंडितांना बोलावलं, त्यांना व्यवस्थित त्यांना आसरा दिला.
होय.
तेव्हा मोदी हे नावसुद्धा कुठल्या क्षितिजावरती नव्हतं. मग आता तुम्ही तर मुख्य पंतप्रधान आहात, Kashmir मधले पंडित घरी जाऊ शकत नाहीत, Kashmir मधले हल्ले तुम्ही थांबवू शकत नाहीत.
एका होय.
मणिपूर अशांत होऊन आज जवळपास वर्ष झालं, आज जवळपास वर्ष झालं, अजूनही मोदी तिकडे जात नाहीयेत, मोदी मणिपूरबद्दल काही बोलत नाहीयेत. जणू काही सगळे प्रश्न संपलेत आणि आता फक्त Uddhav Thackarey एकटाच प्रश्न देशासमोर आहेत. अशा पद्धतीने मोदी आणि अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये येत आहेत, महाराष्ट्राच्या वाऱ्या करतायत. म्हणजे हे काहीतरी आक्रीत घडतंय. म्हणजे Uddhav Thackarey ला संपवून Kashmir शांत होणार आहे का?
Kashmir.
Uddhav Thackarey ला संपवलं म्हणजे चीन परत जाणार आहे का? Uddhav Thackarey ला संपवलं म्हणजे मणिपूरच्या महिलांची लुटलेली इज्जत त्यांना परत मिळणार आहे का? काय मोदींकडे काय उत्तर आहे त्याच्याकडे याच्याबद्दल?